नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अगदी भरपूर दिवस दोन ते तीन महिने टिकणारी अगदी पारंपरिक पद्धतीने जवसची चटणी कशी बनवायचं ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी परफेक्ट अशी आपली चटणी ही तयार आहे. चला आपण वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण जवस भाजून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती आपण पॅन, कढई किंवा तवा हा गरम करून घ्यायचा. लगेच याच्यामध्ये आपण मंद आचेवरती फक्त जवस गरम होईपर्यंत आपण भाजून घेणार. अजिबात कलर वगैरे बदलेपर्यंत किंवा जास्ती गरम होईपर्यंत अजिबात आपल्याला जवसही भाजून घ्यायची नाही. जर आपण याला कलर बदलेपर्यंत भाजून घेतली तर याची लगेचच चव ही बदलते, म्हणून फक्त हलकंसं आपण मंद आचेवरती हिला गरम करून घेणार आहोत. ह्या पद्धतीने आपण चमच्याने व्यवस्थित तिला मिक्स करत आपण अशा पद्धतीने हिला मंद आचेवरती भाजून घ्यायचं. हलकीशी गरम झाल्यानंतर लगेचच आपण याच्यामध्ये जे जे काही आपल्याला इन्ग्रेडियंट्स ॲड करायचे ते अगदी पटपट आपण यामध्ये मिक्स करून घ्यायचे. यामध्ये मी दोन ते तीन चमचे तीळ, तिळीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्ती केलं तरी काही हरकत नाही. एक चमचा जिरे, पाच ते सहा काळे मिरे, यामुळे खूप छान अशी जवसला चव येते चटणीला. आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आवडीनुसार कमी जास्त घातल्या तरी काही हरकत नाही. हे संपूर्ण यामध्ये आपण इन्ग्रेडियंट्स घालून हलकंसं याला गरम करून घेणार आहोत. जवससोबतच आता ह्या देखील आपले भाजून होतील. लगेच आपण गॅस हा बंद करून घ्यायचा. आता मी लगेचच गॅस हा बंद करून घेतला आहे आणि गरम पॅनमध्ये आपण आता ही जवस व्यवस्थित ह्या पद्धतीने मिक्स करत पुन्हा आणखी हिला भाजून घेणार आहोत. या पद्धतीने जर आपण जवसची चटणी बनवून ठेवली तर ज्यावेळेस आपल्याला एका वेळेस काय होतं, भाजी आवडत नाही किंवा भाजी करायला वेळ नाही, अशा वेळेस आणि मधल्या वेळेस वेळेस आपण हिला अगदी सहज पोळीसोबत, भाकरीसोबत नाही तर भातासोबत खाऊन घेऊ शकतो. या पद्धतीने आपली जवस भाजून झाल्यानंतर लगेचच हिला एका प्लेटमध्ये आपण काढून तिला व्यवस्थित ह्या पद्धतीने आपण व्यवस्थित मिक्स करून पसरून घेऊया, जेणेकरून आपली जवस ही लवकर गार होईल. आता आपण गार झाल्यावरती त्याची चटणीही बनवून घेणार आहोत. तर थोड्या वेळानंतर आपली भाजून घेतलेले संपूर्ण साहित्य हे गार झाले आणि त्यानंतर लगेच आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. जवसला अगदी भरपूर असं तेल सुटतं, म्हणून गरम गरम तिला फिरून घेऊ नका, जेणेकरून गरम फिरवायला घेतले तर जवस ही लवकर बारीक होत नाही. म्हणून हे मिश्रण पूर्णपणे गार करून घ्या. हलकंसं गरम राहिलं तरी काही हरकत नाही, फक्त गरम गरम तिला फिरून घेऊ नका, त्यामुळे आपली जवस ही व्यवस्थित बारीक होणार नाही. लगेच आवडीनुसार लाल तिखट आपल्याला कितपत तिखट हवी त्यानुसार काळं मीठ नाही तर आपलं नेहमीचं नॉर्मल मीठ चवीनुसार आपण यामध्ये टाकून लगेच मिक्सर चालू बंद करत अगदी छान अशी जाडसर आपण आता ही चटणी वाटून घेणार. जर आपल्याकडे खलबत्त्यावर असेल, त्याच्यावरती देखील आपण वाटून घेतलं तरी काही हरकत नाही पारंपरिक पद्धतीने, नाहीतर मिक्सरवरती देखील आपण अशा पद्धतीने मिक्सरला बारीक फिरून घेतली चटणी तरी काही हरकत नाही. अगदी परफेक्ट अशी आपली छान रवेदार अशी आपली चटणी ही तयार झाली. अगदी बारीक देखील करून घेऊ नका, खाण्याची मजा चालली जाते. थोडीशी रवेदार अशी आपली चटणी राहिली तर खायला खूप छान लागते. तर ह्या पद्धतीने आपली अगदी परफेक्ट अशी जवसची चटणी, याला जवसला काही भागांमध्ये आळशी देखील म्हटलं जातं. तर आपल्या शरीरासाठी अगदी गुणकारी अशी ही जवसची चटणी असते. म्हणजे जवस ही आपण थोडी तरी दिवसभरातनं खाल्ली पाहिजे. जर आपले मुलं अशा पद्धतीने जवस खात नसतील पण आपण या पद्धतीने अगदी छान चटकदार चविष्ट अशी चटणी जर बनवून ठेवली तर ते देखील अगदी आवडून खातील, एवढी छान अशी आपली जवसची चटणी ही तयार होते. तर अगदी परफेक्ट अशी आपली चटणी ही तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.